महिलेच्या अपहरणाचा, अल्पवयीन मुलीच्या छळाचा आरोप, तौफिक सलीम शेख विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी. पुणे शहरातील एका कुटुंबियाने एकतीस वर्षीय तौफिक सलीम शेख यांच्यावर महिलेचे अपहरण, अल्पवयीन मुलीचा छळ, धार्मिक दबाव आणि विश्वासाचा गैरवापर केल्याचे गंभीर आरोप केले आहेत. तक्रारदार कुटुंबाचा हॉटेल व्यवसाय असून खानावळीत येत जात असताना आरोपीची ओळख झाली. काही महिन्यातच त्यांनी कुटुंबाचा विश्वास संपादन केला आणि कुटुंबातील महिलेचा आई म्हणून संबोधन करत वावर करू लागला. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार याच महिलेला फसवणूक करून घराबाहेर नेण्यात आले असून ती अद्याप परत आलेली नाही. कुटुंबाने अनेक वेळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्याचे प्रयत्न केले, मात्र तक्रार नोंदवली गेली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. अखेर कुटुंबाचा संपर्क महामंडलेश्वर वैष्णव किन्नर आखाडा प्रमुख आराधना सखी यांच्याशी झाला. त्यांनी कार्यकर्त्यांसह पोलीस स्टेशनमध्ये येऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी या लोकांच्या नादी लागू नका असे सांगत तक्रार स्वीकारण्यास टाळाटाळ केली. आरोपीवर अल्पवयीन मुलीच्या पाठीवर आणि मांडीवर हात फिरवणे, तिला मांडीवर बसवणे, गालावर चुंबन घेण्याचे आरोप आहेत. तसेच तिला हिंदू धर्मापेक्षा इस्लाम श्रेष्ठ असल्याचे सांगून धर्मांतरास प्रवृत्त. याशिवाय कुटुंबाच्या घरी होमहवन चालू असताना सातशे शहाऐंशी असे चिन्ह लिहून त्यांचा उच्चार करण्यास लावल्याने धार्मिक भावना दुखावल्याचा आरोपही करण्यात आला आहे. पीडित कुटुंब आणि उपस्थित कार्यकर्त्यांनी भारतीय न्याय संहितेचा कलम चौऱ्याहत्तर आणि दोनशे नव्याण्णव तसेच P O C S O अंतर्गत गुन्हा नोंदवून आरोपीवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आम्ही सगळे अ, सिंहगड अभिरुची पोलीस स्टेशनला आलेलो आहे. येण्याचं कारण ही मुलगी, ह्या मुलीचं वय फक्त बारा वर्षाची आहे, बाराही पूर्ण नाही आहे. हिच्या फॅमिलीला हिचे वडील, हिचे पप्पा, अ, पप्पा, आई आणि भाऊ आणि बहीण यांच्या यांचं हॉटेल होतं. त्या हॉटेलमध्ये काही जिहादी विचाराचा माणूस यांच्या हॉटेलमध्ये जेवायला यायचा तर मेसवरती. तर यांच्या आईला आणि पप्पांना यांनी आई आणि वडील हे बोलून त्यांनी त्यांचं मन जिंकलं. मन जिंकल्यानंतरून ह्याच्या मम्मी पप्पांनी त्याला घरी आणलं. घरी आणल्यानंतरून ह्यांनी त्यांना वारंवार या जिहादी विचाराचा ह्या मा- मुलांनी त्यांना मस्जिदमध्ये नेलं. मस्जिदमध्ये नेल्यानंतरून त्या त्या जिहादीनी त्यांना कुराण दिलं वाचायला. कुराण त्यांना वारंवार ह्यांचा धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला. हिंदू धर्माचा विरोधात ह्यांना बोलायला शिकवलं. अल्लाह एक आहे, मोहम्मद उसका पैगंबर आहे. ह्यांच्या सगळ्या घरच्यांना त्यांनी वारंवार हे बोला की अल्लापेक्षा मोठं कोण नाहीये, की असं ह्यांना सांगायला लावलं. आणि जर घरात जर कोण नसलं तो ह्या मुलीसोबत अश्लील चाळ्या करायचा. तू मला अशी मला तेरा वर्षा तेरा वर्षाची मुलगी आहे, त्याच्या वय तेहतीस वर्षाचा मुलगा आहे तो जिहादी. हिला म्हणतोय की तुझ्यासारखी मला बायको पाहिजे होती.
हिच्या अश्लील चाळ्या करतोय. उद्या जर एखादा जर बलात्कार हो- झालाच असता तर आम्ही वेळेत सकल हिंदू समाजाने जर ह्याच्यात लक्ष जर नसतं घातलं असतं तर आज आम्ही इकडे सगळे जमलेलो आहे. तुम्ही स्वतः ह्या मुलीच्या तोंडात नाही का बोल, काय काय केलं सगळं सांग.
त्यांनी मला मागं हात लावलं, आम- माझ्या छातीला हात लावलं, काय घातलंय तू काय नाही विचारायचा आणि खूप काय काय त्यांनी मला असं म्हणजे एकटा अशी असती ना मी घरी तेव्हा तो माझ्याजवळ येऊन बसायचा आणि म्हणायचं तुझ्यासारखी बाय बायको भेटली असती तर तुम्ही खुशच झालो असतो.
अजून काय बोलायला लावायचं सारखं?
अजून अ, अल्लाह एक के मोहम्मद उसका पैगंबर आहे असं खूप मुसलमानांचं सांगायचं आणि मुसलमानच चांगले आहेत असं सांगायचं.
ताई, तू याचा विरोध कधी केला नाही?
सांगताच आलं नाही ना.
मस्जिदमध्ये काय काय प्रकार होता?
म्हणजे असं आम्हाला खेड शिवापूरचं जे आहे ना तिथं आम्हाला नेत होता तो आणि पप्पांना कर्वेनगर तिकडं कुठेतरी आहे ना तिथं न्यायचा. तर तसंच असं नेता नेता त्यांनी असंच हे सरळ हे केलं आणि नंतर माझ्यासोबत अशी घाण व्यवहार केले.
म्हणून अभिरुची पोलीस स्टेशननी हा बलात् पास्को अंतर्गत आणि अ, धर्मांतरच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा आम्ही पोलीस स्टेशनकडेही मागणी करतोय. नाहीतर अन्यथा आम्ही सकल हिंदू समाज दोन दिवसात जर पोलीस प्रशासनानं जर या जिहादीला जर अटक जर नाही केलं, आम्ही सकल हिंदू समाज या रोडवर उतरू, आम्ही आमचा निषेध व्यक्त करू. म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला हे सांगतो की दोन दिवसाचा अल्टिमेटम तुमच्या पाशी आहे. जर या जिहादीला जर तुम्ही अटक जर नाही केलं, मग ह्याच्या पुढं दोन दिवसामध्ये जे होईल ह्याला सगळ्या गोष्टीला जिम्मेदार हे पोलीस प्रशासन असणार.
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.